ए माझी सोनपापडी, ए माझा बासुंदी पेढा. अगं बास ना जेवायचं, बघ ना काय नियोजन.
मी सोनपापडी का? तुमची सोनपापडी तिथं झोपली, मी नाही तुमची सोनपापडी. आणि लय बडबड करतात ना उठून सुटून, काही काम करीत नाही, खाऊन खाऊन माझ्यावर मशीवानी सुटलीस, असं झाली तसं झालीस. तर त्याच्यामुळे आता मशीवानी सुटायचं नाही काय नाही. रात्रंदिवस फक्त बाय पाय खुरटायचं. आता पुन्हा जीवा जगायचं नाही. सारखे टोमणे ऐकू ऐकू वैतागली मी. रोज टोमणेत माझ्या जीवाला रोज. एवढी पण बेकार नाही मी, एवढं टोमणे माझ्या रोज ऐकून घेते मी.
बघ बरं आरू, आता तिला मी काय भांडायसारखं म्हणतो का, बोललो काय?
कसं बोलायचं गारो आणखी भांडायचं काय बोलत नाहीत तर किती तुमचे टोमणे असतात रोज. मी दिवसभर झोपते का? मगाशी तुम्हाला काय म्हणलं, मला भाजीपाल्याला फोन पे करा पैसे. तुम्ही किती उरखिलं मला, आणायचं तर आण, नाही आणायचं तर नको आणू. हां
अगं मी ट्रॅफिकमध्ये होतो मग अशी.
मग असंच बोलायचं ना, ट्रॉफिकमध्ये होतो. इतकं मोठ्या मोठ्या धावायला काय झालं? माझी मैत्रीण माझ्यासोबत होती, कशी बघत होती माहिती आहे का माझ्याकडं? माझी इज्जत नाही असं दाखवतात तुम्ही. मी आपल्या दोघातलं भांडण तिसऱ्या सांगते कधी?
नाही.
सांगितलं कधी तिसऱ्यात आपल्या दोघांचं भांडण मी?
बरं किती वेळ लागते अजून? का जाऊ मी हॉटेलवर जेवायला अरुण मी बाहेर?
जा, तुमच्यापाशी पैसा असेल लय जा.
हे जायचं का अरू जेवाय बाहेर?
बाय बायकोला काय आणायचं म्हणलं की उगा तुम्हाला.
मम्मी बाहेर जात नाही, येत नाही मग आपल्यासोबत तर
तिला नाही न्यायचं, तिला न्यायला काय रिकामा नाही मी.
मी पण येत नाही.
हां
मी पण येत नाही.
तू पण येत नाही का? एकटा जातो मी.
जा. आम्हाला सांगायची काय गरज आहे इथं मग?
तुला काय, तुला म- उचलून नेत नाही मी, एकटा जाणार आहे मी. तुम्ही दोघं दोघी इथं बसा.
तुमचे कोणी हातपाय धरले का? आम्हाला सांगायचीच गरज नाही. आम्हाला माहिती का तुम्ही तिकडं कुठं गेलात का काय केलात ती. आधी डोकं खाऊ नका. दिवसभर तुम्हाला मी शंभर फोन केले, तुमचा एकदा फोन तुम्ही घेतला नाही माझा. आणि सारखं फोन तुमचा बिजी बिजी दाखवतोय, व्यस्त सांगते. कोणाला बोलत असता हो तुम्ही एवढे? मी फोन केला की मी ट्रॅफिकमध्ये, मला वेळ नाही मध्येच का नाही यार? हिला फोन केला तो परत तो फोन केला, ते काय म्हणले मला वेळ नाही म्हणले, आहे ना बोलायला?
हं.
काय म्हणले तुला?
वेळ नाही बोलायला.
आणि फोन आला तेव्हा जावा बघा, तेव्हा दुसरा फोन चालू असतो का नाही? कोणाला बोलते ते विचार ना मग त्यांना.
कुणाला बोलतात तू?
माझ्या मित्राला बोलत असतो मी.
आणि मावला ती मोठी मोठी पोरगी कशी असते मावला दिसत आहे की नाही मम्मी?
हं?
कोण आहे मोठी पोरगी?
काय नाही. होय का मम्मी?
हम्म?
आता काय करायचं त्या पप्पाच?
काय करायचं घरात गुंड कुंड हाणायचं.
हं. होय पप्पा,
हां काय?
ती गाडीतली मावशी कोण आहे? ती पोरगी.
कुठली पोरगी न कुठली मावशी आणली तू बी तर माईसारखीच आहेस तुझ्या.
आम्ही आता येतो आता येत.
हां कोणाला माहिती आंधळी चांगली धड चांगली ती.
हो, असंच बोलतात म्हणूनच मी यांना भांडते. आणि पुन्हा मग सगळे काय म्हणतात मला, मी भांडखोर आहे. मी भांडखोर आहे का ते भांडखोर आहेत? सुरुवात कोण करतंय?
त्यांना सांगा जरा समजून, माझे हे संस्कार व्हायला लागलेत म्हणा तुमच्या रोजच्या किरकिरीनी. मी बी हे शिकू का म्हणा?
तू पण त्यांचं काय ऐकत जाऊ नको, झापड मारायचं आहे कानाखाली.
मी पण
हा.
झापड देईन मग तुला बी न तिला बी.
काहीच ऐकायचं नाही बघ.
झापड देतात.
मग
मम्मी, तुझा फोन हे, पप्पाचा फोन कुठे आहे? पटकन फोन दे आणि आपल्या माझ्या बापाला फोन लाव. उद्या जाऊ आपण आपल्या माहेराला.
आपल्या.
आपल्या माहेराला
हा.
आम्ही आमच्या माहेराला जातो उद्या, तुमचं तुम्ही राहता एकटीच.
हा, एकटीला.
बर, जा लगेच.
कोणाला फोन लावायचा आहे?
आपल्या बाबाला, नाजीला.